जातात. म्हणजे हे कोंढव्याचं प्रकरण असू द्या, हगवणेंचं प्रकरण असू द्या, नाहीतर ह्या संपदा मुंडेचं प्रकरण असू द्या, म्हणजे हे नेमकं काय करतायत? ह्या महायुतीची बाजू घेऊन जातात का? राजकारणाचे प्रतिनिधी म्हणून जातात, महायुतीचे प्रतिनिधी म्हणून जातात, पोलिसांचे प्रतिनिधी म्हणून जातात. या प्रकरणामध्ये तर पोलीस जबाबदार आहेत. तुम्ही कशाला जाऊन तिथं प-, चमकोगिरी करतात? तुम्हाला त्याची गरज नाही आहे. तर ताई, तुम्हाला आम्ही सातत्यानं सा-, आता इथनं पुढं आम्ही तुम्हाला विनंती करतो, नाही तर तुमच्या घरावरती मोर्चा घेऊन आम्ही डॉक्टर्स लोक येऊ. इथनं पुढे जर तुम्ही असले काही उद्योग केले ना तर आम्ही तुमच्या घरावरती मोर्चा.
तर ती आत्महत्या केलेली मुलगी जर निंबाळकर असती आणि आरोपी मुंडे असता तर हेच खासदार निंबाळकर आणि जे चालू खासदार आहेत ह्या लोकांनी कशा पद्धतीने बघितलं असतं? इथे जातीच्या चष्म्यातून बघू नका, एक मुलगी म्हणून सावधगिरी भूमिका घ्या, तात्काळ करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये बीडच्या न्यायालयामध्ये हे प्रकरण चालवावं. आणि बऱ्याच गोष्टी आहेत, आरोपींना फाशीची शिक्षा द्या आणि तिच्याकडे जे जे पुरावे होते ते पुरावे नष्ट करू नये, कुटुंबियांना त्याला स-, सर्व गोष्टी त्यांनी उघड.
सातारा जिल्ह्यातील फलटणमधील डॉक्टर संपदा मुंडे यांचं आत्महत्या प्रकरण जे आहे ते सध्या राज्यभर चर्चेत आहे. त्यात कालच महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी एक वादग्रस्त विधान केलं, ज्यावरून हे प्रकरण जे आहे ते चिघळत असल्याचं एकंदरीतच पाहायला मिळते. या डॉक्टर संपदा मुंडे जे आहेत त्यांच्यासाठी आता फॉरेन मेडिकल असोसिएशन जे आहे ते आता धावून आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता आपल्यासोबत अध्यक्ष आहेत.
हां, जनआरोग्य.
दादा, काय सांगाल एकंदरीतच ह्या संपूर्ण?
मी डॉक्टर किशोर खिलारे, अध्यक्ष, जनआरोग्य मंच. हां, ह्या घटनेमध्ये जे महत्त्वाचा जो क दोन तीन जे त्यामध्ये जे महत्त्वाचे विषय आहेत, त्यामध्ये महाराष्ट्राच्या ऐरणीवर आलेला विषय म्हणजे डॉक्टर महिलांची जी सुरक्षा आहे ती सुरक्षा अतिशय धोक्यामध्ये आहे. कारण ह्या महिला डॉक्टरने गेले चार साडेचार महिन्यापासून ही तक्रार देते, पण त्या तक्रारीची दखल आहे ती दखल उपजिल्हा रुग्णालयावर घेतली स्तरावर घेतली नाही, सिव्हिल सर्जन स्तरावर घेतल्या गेली नाही. डी वाय एस पी कार्यालय जे आहे ते क डेप्टी सुप्रिटेंडंट जे आहेत, पोलीस सुप्रिटेंडंट, यांनाही त्याने पत्र लिहिलेले आहे, पण ह्या लेवलला देखील दखल घेतली नाही. ही अत्यंत खेदाची आणि महाराष्ट्रा दृष्टीनं लाजिरवाणी गोष्ट आहे. एक महिला डॉक्टर त्या ठिकाणी काम करते आणि तिला होणारा जो अन्याय आहे, तिचा होणारा जो मानसिक छळ आहे आणि तिला जे खोटे प्रमाणपत्र द्यायला आवडले ह्यासाठी जो तिच्यावर दबाव येतो, जो राजकीय दबाव होतो, त्या विरोधामध्ये काम करत असताना तिच्यावर हे तिने जे अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी तिने जे काही तिच्यावर होणारे जे अत्याचार होणारे होतात तर त्याच्याविषयी जे पत्र दिले पण त्या पत्राची दखल घेतली नाही. त्याशिवाय त्या ठिकाणी ह्याचा जे चार साडेचार महिन्यानंतर तिला ह्या अशा तऱ्हेची जो ही हत्या, आत्महत्या किंवा हा जो संस्थात्मक खून आहे या अशा तऱ्हेच्या याला हे सामोरं जावं लागलेलं आहे. ही महाराष्ट्रा दृष्टीने माणुसकीला काळीमा फासणारी अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे की अशा तऱ्हेच्या ज्या घटना घडतात, विशेषतः वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे सेवाभावी क्षेत्र आहे, ज्या क्षेत्रामध्ये आरोग्याच्या बाबतीमध्ये ही ब जनतेची योग्य प्रकारे सेवा घेऊ, दखल घेऊ आणि त्या त्या क्षेत्रामध्ये अशा तऱ्हेच्या ज्या घटना होतात, ह्या घटना ह्या विचार करायला लावणाऱ्या आहेत. आणि एक तरुण महिला डॉक्टर जी आहे की जी पुढे पोस्ट ग्रॅज्युएशन करणार होती, या अशा तरुण महिला डॉक्टरचा ह्या ठिकाणी तिला जो तिची जी आत्महत्या आहे किंवा जो इन्स्टिट्यूशनल मर्डर झालेला आहे त्याची चौकशी जी आहे याची चौकशी ताबडतोब फास्ट ट्रॅक कोर्टद्वारे त्यावेळी चौकशी केली पाहिजे. त्याशिवाय ज्या महिला डॉक्टर आहेत त्या महिला डॉक्टरांचा ह्या बाबतीत विशेषतः न्यायवैद्यक क्षेत्रातल्या ह्या ज्या ग घटना आहेत आणि न्यायवैद्यक बाबतीमधल्या ह्या ज्या काही यामध्ये जे ह्या विषयाच्या बाबतीमध्ये जे काही पर प्रमाणपत्र द्यावं लागतात किंवा ह्यामध्ये त्यांचं जे कसं संरक्षण असावं न्यायवैद्यक केसेस असताना ह्या संरक्षण द्यायला काही यंत्रणा तिथे असली पाहिजेत, महिला सुरक्षेचं असले पाहिजेत. त्याशिवाय त्या ठिकाणी ज्या ह्या वेगवेगळ्या ठिकाणी जे कॉ म महिलांना सुरक्षितपणे राहता यावं हां किंवा डॉक्टरांना राहता यासाठी ते क्वार्टर्स असणं आणि त्या ठिकाणी महत्त्वाचं या डॉक्टरांना कामकाज करताना यांची काही जरी तक्रार जर असेल तर ताबडतोब त्या ठिकाणी ग्रीव्हन्स कमिटीने याची दखल घेतली पाहिजे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि अशा घटना पुन्हा महाराष्ट्रामध्ये घडू नयेत हे असं याचं काही डॉक्टर्स ज्या संघटना आहेत ह्या डॉक्टर संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि त्यांनी ही आपली मागणी माग केलेली आहे.
काल महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी जी प्रेस घेतली ती प्रेस सध्या चर्चेत आहे, याकडे तुम्ही कसं बघता बरं त्यांच्या विधानांकडे काल जे त्यांनी केलं?
म्हणजे त्या राजकारणामध्ये बऱ्याच वर्ष आहेत आणि त्या पॅरलली एक राजकीय व्यक्ती एका महिला आयोग जे वेगळं म्हणजे संस्थात्मक संस्था वेगळी येते त्याचा आणि राजकारणाचा तसा संबंध नाही, पण अशा आयोगावरती अशी माणसं, एक महिला म्हणून मी त्यांचा रिस्पेक्ट करतो, त्यांच्या वैयक्तिक बाबीवरती मी जात नाही, त्यांना कदाचित हे करायला लावलं जात असेल कदाचित, पण अशा जागेवरती कोणीतरी एखादी सुशिक्षित महिला, त्या सुशिक्षित आहेत पण त्यांना बहुतेक त्याची जाण नाही आहे की एक महिला आयोग म्हणून आपण महिलांची बाजू, आरोपीची बाजू मांडली पाहिजे किंवा ज्याचं खरोखर घर जळतंय त्याच्या विरोधात ह्या बोलायला जातात. म्हणजे हे कोंढव्याचं प्रकरण असू द्या, हागवण्यांचं प्रकरण असू द्या, नाहीतर ह्या संपदा मुंडेचं प्रकरण असू द्या, म्हणजे हे नेमकं काय करतायत? ह्या महायुतीची बाजू घेऊन जातात का? या राजकारणाचे प्रतिनिधी म्हणून जातात, महायुतीचे प्रतिनिधी म्हणून जातात, पोलिसांचे प्रतिनिधी म्हणून जातात. या प्रकरणामध्ये तर पोलीस जबाबदार आहेत, इन्स्टिट्यूशन मर्डर आहे हा, हे आम्ही सातत्यानं वारंवार सांगतोय. महाराष्ट्र डॉक्टर्स कोऑर्डिनेशन कमिटी, जनआरोग्य मंच आणि फॉरेन मेडिकल असोसिएशन अशी मागणी करते की ह्यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा. अशी जी माणसं आहेत, अशी जी माणसं ह्या महाराष्ट्रामध्ये आहेत जी आयोगावरती काम करतायत, एक महिलाची बाजू न मांडता तिचं उलटं चारित्र्य हनन करायचा प्रयत्न करतायत. तिनं चॅटिंग केलं, हिच्याबरोबर केलं, त्याच्याबरोबर केलं, बदनेबरोबर केलं, त्या प्रशांत बनकरबरोबर केलं. अरे ह्या तुमचा मुद्दा नाही आहे ना. You are not court.
You are not a committee. मग तुम्ही तुम्ही तिथे काय कमिटी स्थापन करायला जाता का? मग पोलीस बाजूला बसलेत, एस पी बाजूला बसलेत आणि तुम्ही तिथं भरभरून बोलताय. म्हणजे हे कुठल्या मुद्द्यावरती? अजून फोन बदन्यांचा फोन सापडला नाही, पी एम रिपोर्ट आले नाहीत, कुठलं सी डी आर रिपोर्ट नाही आणि तुम्ही ह्या गोष्टी वारंवार चारित्र्य हनन करताय. चौकशी येऊ द्या, बघू द्या ना, जरा धीर धरा चाकणकर मॅडम.
तुम्ही आता म्हटलं की त्यांना तसं कोणीतरी करायला लावत असेल तर तुमच्या हिशोबाने त्यांना अशा गोष्टी कोण करायला लावू शकतं?
आता माझा आम्ही राजकीय काही गोष्टी बोलू शकत नाही, पण हे गृह खातं आणि महा महा आयोग ह्याचं काम काय आहे? चौकशी करणं गृह आयोगाचं काम आहे. आयोग काय म्हणू शकतं, त्यांच्यावर दबावतंत्र टाकू शकतं आणि न्यायव्यवस्था न्याय देण्यासाठी बसलेली आहे. प्रत्येकाची कामं ठरलेली आहेत ना, तुम्ही कशाला जाऊन तिथं प चमकोगिरी करतात? तुम्हाला त्याची गरज नाही आहे. चाकणकर ताई, तुम्हाला आम्ही सातत्यानं सा आता इथनं पुढं आम्ही तुम्हाला विनंती करतो, नाही तर तुमच्या घरावरती मोर्चा घेऊन आम्ही डॉक्टर्स लोक येऊ. इथनं पुढे जर तुम्ही असले काही उद्योग केले ना तर आम्ही तुमच्या घरावरती मोर्चा काढू, एवढं मी तुम्हाला सांगतो. कारण हे सेन्सिटिव्ह प्रकरण आहे. एका महिलेचं चारित्र्य हनन करत असताना तुमच्यासुद्धा मुली घरामध्ये आहेत तर आणि मग तुम्ही जर दुसऱ्यावरती बोट दाखवत असाल तर चार बोटं पाच बोटं आपल्याकडे असतात त्या चारित्र्याच्या बाबतीत, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्यावं. आणि ज्या जोशी मॅडम आहेत आणि या मोराळे मॅडम आहेत आमच्या, त्यांनी ऑलरेडी सुशीला मोराळे आणि त्या जोशी मॅडमनी सांगितलं की तुम्ही बाबा नुसते साडी घालताय आणि लिपस्टिक लावताय म्हणूनच बाई आहे का तुम्ही? तुम्ही महिलांचे प्रश्न मांडायला कुठे कुठल्या महिलेला तुम्ही न्याय दिला? एखादं प्रकरण सांगा मला, एखादा न्याय दिलाय तुम्ही. आता इथनं पुढे तुम्ही काय न्याय देणार आहे? हा आयोग तिथं जाऊन ह्या चौकशीच्या ह्याच्यामध्ये जाऊन खडा टाकण्याचं काम करतंय असा आमचा आरोप आहे त्यांच्यावरती. आमचे मुद्दे वेगळे आहेत. संपदाला न्याय मिळावा हा आमचा पहिला मुद्दा आहे. महिला आयोग हा आमचा प्रायोरिटी होऊ शकत नाही, पण महिला आयोगाने इथनं पुढं मध्ये सांभाळून वागावं, नाहीतर तुमच्यावर चिखलफेक होईल एवढं मी तुम्हाला सांगतो.
ताई, तुम्ही देखील डॉक्टर आहात. खरं तर ह्या सगळ्या संदर्भात सुषमा अंधारेंनी प्रेस घेतली होती, त्यावेळीस आगवणे कुटुंब आलं होतं, त्यांच्या मुलीने देखील आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता निंबाळकरांचंच नाव घेऊन, पण त्यांनी पन्नास कोटींचा दावा, अब्रू नुकसानीचा दावा ठोकला या सगळ्या संदर्भात त्यांच्यावरती. यावर काय वाटतं तुम्हाला?
खरं बघायला गेलं तर महाराष्ट्राची अशी परिस्थिती झालेली आहे की महिलांवर अत्याचार वाढत चाललेले आहेत आणि याच्यावर बोलताना सगळेजण सोयीस्कर भूमिका घेतात. सरकारमधले व्यक्ती असतील, आजी माजी खासदार असतील, यांनी बघितलं तर संवेदनशीलपणे हे कुणीही बघत नाही आहेत. माझी मुख्यमंत्र्याकडे, गृह खात्याकडे मागणी आहे की तुम्ही तरी संवेदनशील मुख्यमंत्री आहात, तुम्ही तरी निंबाळकर सारख्या लोकांचा बंदोबस्त केलेला पाहिजे, क करायला हवं. आता ह्या गोष्टींमध्ये अंधारे प्रेसमध्ये मी त्याच्यात खोलवर जाऊ इच्छित नाही, पण त्याच ठिकाणी जर ती आत्महत्या केलेली मुलगी जर निंबाळकर असती आणि आरोपी मुंडे असता तर हेच खासदार निंबाळकर आणि जे चालू खासदार आहेत ह्या लोकांनी कशा पद्धतीने बघितलं असतं? इथे जातीच्या चष्म्यातून बघू नका, एक मुलगी म्हणून सावधगिरी भूमिका घ्या, मुलगी म्हणून तिला तुम्ही तुमची स्वतःची मुलगी म्हणून न्याय दिला पाहिजे, असं माझं त्यांचं सर्वांना, सरकारमधील लोकांना आणि विरोधी जे पार्टीमधले आहेत त्यांना सुद्धा मला हेच सांगायचं आहे की आत्ता आम्हाला फक्त संपदाला न्याय देण्यासाठीची आमची भूमिका आहे. आणि महिलांवर जे अन्याय होतात, विशेषतः सरकारी नोकरी जे महिला करतात त्यांच्यावर बऱ्याच ठिकाणी अन्याय होत आहे.
पण ह्याच्यावर कुणीतरी बोलेल का? आता आत्महत्या झाली, आम्ही तर ही आत्महत्या मानतच नाही. प्रशासनाने सर्वांनी मिळून कट रचलेला आणि ती हत्याच आम्ही सगळे डॉक्टर असोसिएशनचे असे समजतो.
आता फॉरेन मेडिकल असोसिएशनची काय मागणी आहे या संपदा मुंडे संपूर्ण प्रकरणात?
जर आता आम्ही सगळ्यात महत्त्वाचं संपदा मुंडेंचे भाऊ त्यांनी पण हीच मागणी केली की सर्वात प्रथम आम्ही बारा मागण्या केलेल्या आहेत, त्याच्यापैकी दोन मागण्या महत्त्वाच्या आहेत. एस आय टीची स्थापना तात्काळ करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये बीडच्या न्यायालयामध्ये हे प्रकरण चालवावं. आणि बऱ्याच गोष्टी आहेत, आरोपींना फाशीची शिक्षा द्या आणि तिच्याकडे जे जे पुरावे होते ते पुरावे नष्ट करू नये. कुटुंबियांना त्याला स-, सर्व गोष्टी त्यांनी उघडपणे सांगितलं पाहिजे. पोलीस प्रशासनावर कुठला दबाव आहे, आमचा देवेंद्रजींवर विश्वास आहे, त्यांनी लवकरात लवकर याच्या संवेदनशीलपणे बघा, नाहीतर आम्हाला डॉक्टर असोसिएशनला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये रस्त्यावर उतरावं लागेल.
नक्कीच आता आपल्यासोबत फॉरेन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष होते, त्यांचे सदस्य होते आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये काल जी महिला अध्यक्षा ज्या आहेत रुपाली चाकणकर यांच्या पत्रकार परिषद जे झाली त्याच्यात ते त्यांनी जे विधान केलं त्याचा संपूर्णपणे यांच्याकडून निषेध करण्यात येतोय आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये एस आय टी तात्काळ स्थापन करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये बीडच्या ही जे संपूर्ण प्रकरण आहे ते चालवावं अशी मुख्य मागणी या असोसिएशनकडून करण्यात येते. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.